का हो, मी काय म्हणत होती, आपल्याला आपल्या वावरातला कांदा काढायला लागेल ना आता. हां, कांदा काढून घेऊ म्हटलं.
हो, आपल्या वावरातला कांदा बी काढायला लागेल नाही तर मग तू पाच सहा बाया जमा कर आणि घेऊन जा वावरातनी आणि उद्या काढून घे मग आपल्या वावरातला कांदा.
का हो, तुम्ही सकाळीच गेले होते ना गव्हाला पाणी द्यायला, मग तिकून आल्यावर तुम्ही ना तुमचं शूटर कुठं काढून ठेवलं होतं? म्हणजे ते धुवाचं होतं बा, आज मी ढूंढू राहिली, काही भेटूच नाही राहिलं घरामध्ये.
हो ना वा, मी ना त्या खुटीला लटकून ठेवलेला आहे ना अंदर स्वेटर.
अं, कोणत्या खुटीला लटकवलं आहे तर? मला तर काही दिसलं नाही कोणत्या खुटीला लटकवलं आहे तर.
अंदरच आहे, तू बरोबर पाय, तुला दिशीन.
अं, बरं पाहा लागेल मग मला, आताच धुवा लागेल, नाही तर ते सुकीन नाही मग.
हा, धुशीन तेव्हा धुशीन. माझ्यासाठी एक कप चहा कर बरं, जा एक कप चहा आण मले.
हो थांबा, आणतो चहा.
लहान झाली या कांतीची माया हंडा फेकून दिला म्हणता येईना. हा हापशिवून आता यायला दाखवतो ना मी दणका. जास्तच करू राहिली ते, जास्तच शायनी बनू राहिली. त्या शायनीची आता मीच काढतो चांगल्यानं.
काय झालं हो सुभद्रा? हा, कोणाची काढतं म्हणून राहिली तू? काय लय कोणासंग भांडण करतं बाई ना, राहू दे ना. हा, काय झालं?
अहो बाई, तुला काही माहीत नाही, ते कांती नाही का कांती, तिनं मायावाला हंडा फेकून दिला म्हणते हापशिवून आणि मला माराची प्लॅनिंग करू राहिले म्हणते. म्हणते की सुभद्राला चांगलं आपण झोडपून काढू म्हणून. हां, आणि मी का मार खाणार आहो का? हां, मी मार खाणार दिसतो का तुले? मी तिच्या संग जाऊन आता चांगलाच झगडा करतो, चांगलाच झगडा करतो आणि तिला दाखवतो मग मी दणका. आणि सुभद्रा काय चीज आहे मग तिला माहीत पडेल.
राहू दे व सुभद्रा, राहू दे माय, कोणासंग झगडा नको करू व गावात नाही. हा, सारे लोक आपल्या संग बोलत नाही म्हटलं कोणी बरोबर, कारण की तू कोणासंगही झगडा करतो बाई ना. राहू दे ना. हा, फेकला तर फेकला अंडा, हं, तसा बी तो फुटेल अंडा होता तो. हा, काय ले कोणासंग भांडण आणि गिंडण करतं? जाय चुपचाप ना स्वयंपाक कर बरं, जाय बरं अंदर. हा, काही भांडण नको करू कोणासंग.
नाही हो बाई, राहू दे बरं, पहिले मला त्या कांतीच्या इथे जाऊ दे आणि तिची चांगली सटक काढू दे, तशी मला गमणारच नाही.
राहू दे ना व सुभद्रे, मस्त मी ना शेपूची भाजी आणेल आणि भाकरी टाकून आपण खाऊ आता. चल ना घरात. हा, काय करतं भांडण गिंडणं, जाऊ दे तिकडे.
बाई तू खाय बाई ते शेपूची भाजी, मी चालली, मला जाऊ दे आणि मा मनाची भरास काढू दे. हां, माया हंडा फेकला लगे तिनं, मा हंडाच काढून फेकला तिनं आणि माई पिटाई करतो म्हणते. नाही न सांगतो ना तिला, थांब ना.
त्या सराजणी मिळून तुला झोडपतीन बरं सुभद्रे, राहू दे बरं, जास्त काही शिल्लकपणा करू नको. हा, काही करू नको शिल्लकपणा, चांगला झोडपतीन तुले त्या. तुले माहित आहे ना त्या चंपाबाईला कसं झोडपलं होतं ताई ना तर.
मी का चंपाबाई आहो का मग? हां, चंपाबाई आहे का? सुभद्रा आहे माय नाव. हां, सुभद्राला कोण झोडपू नाही शकत. हां, मला झोडपतीन का त्या लगे? मी बी घेऊन जातो घरून, अं, बेलनं गिलनं घेऊन जातो अं, झोडपायला द्यायले.
का हो, आटपतात का तुले त्या? हा त्या चार पाच जणी आणि तू अकेली, हा काय करशील? चुपचाप ना राही ना घरात नाही बसून.
तू बी चाल ना माझ्यासोबत. हां माझ्या सपोर्टमध्ये थोडंसं ऐकून बोल ना, माझी बहीण आहेस ना तू. हां माझ्या सपोर्टमध्ये बोल ना थोडं.
अव तू खरी असती तर आली असती मी त्यासोबत. हा तू खरं नाही आहे ना, तू मंदा मंदात बायाच्या पाणी भरतं, तिथं संडा ठेवून देतं, थोडा वेळ थांबत नाही हापशीवर काही नाही. हा पाणी भरायला करतं, बाया संग भांडण करतं आणि मी काय ऐकून बोलू? हा काय बोलू मी ऐकून?
जाय तू बी डरपो काय, जाय तू घरात नाही, मी चालली अकेली, मी अकेलीच काफी दिले, येतो मी जाऊन.
थांब हो माय, अकेली नको जाऊ, मी बी येईल त्यासोबत. थांब.
चाल मग लवकर चाल.
तिथं झगडा बिगडा नको करशील बाई, समजावून सांगशील ताईले. हा झगडा गिगडा नको करशील ताई.
हो मी बरोबर बोलतो, तू चाल फक्त, चाल तू माझ्यासोबत.
हो बाई चाल बाई, आता तू म्हणून राहिली तर चाल बाई ना. का हो त्या जानराव भाऊच्या वावरामध्ये जायचं होतं आपल्याला, त्याच्या वावरातला कांदा काढणार आहे म्हणते. हा तर चालसान का म्हटलं? हो कधी जायचं आहे सांग, जाऊ ना मग. काय काम काय आता, आता कोणाचं वावरातलं काम बी नाही आहे. हां चाल मग जाऊन येऊ. कधी उद्या चालतं का मग? चाल मग उद्या. हो चला मग.
का तुम्हाला माहीत आहे का त्या सुभद्राच्या घरापासून जोरजोरानं आवाज येत होता बा, ते सुभद्रा बोंबलत होती, काऊन बोंबलत होती काय माहिती. हां तिची बहीण आणि ते बोलू राहिली होती, काहीतरी भांडणं करतो काय करतो काहीतरी म्हणून राहिली ती बाई.
अहो तुम्हाला माहीत नाही का ते हे नाही का सुभद्रा, सुभद्राचा तो हंडा नव्हता का याच्यावर हापशीवर, तो ठेवून देत जाईन त्याच्या बदल्यात म्हणे मा नंबर आहे मा नंबर आहे, तिथंच ठेवून राय तिच्यावाला तो हंडा. तो हंडा घेतला कांताबाईनं आणि फेकूनच दिला लगे.
माय बाई व तिचा हंडा फेकला का लगे?
हो का व? मला माहीतच नाही. अहो तू नव्हती तेव्हा हापशीवर, तुम्ही दोघी नव्हत्या, आम्ही होतो तिथं, तर आम्हाला माहीत आहे. तर आम्ही नाही म्हटलं फेकून दे तिचा हंडा, कारण की ते त्याच्या बदल्यात पाणी भरते बाई ना, आपण तिथं दिवसभर उभं राहा आणि आली की थांबतच नाही थोडा वेळ बी, मा नंबर आहे मा नंबर आहे अशीच करते. कांताबाईनं तिथं दोन तीन वेळा पाहिला, तिथे रागच आला, तिचा हंडाच फेकून दिला लगे. का हो? मग ते आता भांडण करीन ना कांताबाईसोबत? हो कांताबाई संग भांडण करीन. कांताबाई म्हणे की ते तिला झोडपूस म्हणे आपण चांगलं पकडून, अशी म्हणे बा आता ते. हां तिनं जास्त रगेली केली की तिला तिला चांगलं झोडपूनच काढू आपण सगळ्याजणी मिळून. नाही नाही तिला एक बार बत्ती द्यास लागते, तशी तिले हे करू राहिली, अति करू राहिली, अति तिथं माती तिची कराच लागेल. हो ना तिची चांगली खोईमोडी करा लागेल. थांबा आता तिला येऊ दे, तिनं भांडण केलं ना तिला आपण सगळ्याजणी मिळूनच सांगू दणका. थांबा. हो बाई ना तशीच आहे ते, तिला दाखवाच लागेल, नाही तर ते तशीच करत राहील. काय झालं हां काय बोलू राहिल्या इथं साऱ्याजणी एका जागी मिळून? बरं झालं मी तुमच्या संग बोलायला यायचं होतं, बरं झालं तुम्ही एकाच जागी भेटून गेल्या मला. काय काम होतं कांताबाई? कासाठी ढूंढत होती आम्हाला? कायले आई राहिली आमच्या घरी, काही काम होतं का?
हो ना वा, मा वावरातनी उद्या कांदा काढणार आहे. मॅ म्हटलं काढून घेऊ कांदा, म्हणून तुम्हाला सांगत होती बा की चला म्हणून उद्या मा वावरात. हो का वा, बरंच झालं तू आली बहिणा सांगायले, नाही तर उद्या आम्ही दुसऱ्याच्या वावरामध्ये चाललो होतो अं, कांदा काढायला. अं, तिकडे राहू देऊ, त्या वावरात काढून घेऊ उद्या, मग परवा जाऊ तिकडे काढायला. हो बहिणा, पहिले मा वावरातला काढून द्या उद्या, आणि मग मी येईन तुमच्यासोबत कुठं चालल्या तर कामाले तिथं मी येईन दुसऱ्याच्या वावरामध्ये, पण उद्या मा वावरात चला बहिणा. हो ना हो, येतो ना तुझ्या वावरामध्ये उद्या.
बरं कांताबाई, मी काय म्हणून राहिली, तुला हिचावाला सुभद्राचा हंडा फेकला का हापशीवरला? ते बडबड करू राहिली ती ना तिच्या घरी, मला आवाज ऐकू राहिलता.
हो, मीनच फेकला तिचा हंडा.
मग बहिणा येईन ना ते त्या घरी भांडण करायले.
येऊ दे ना तिला, मी का तिला का भेटतो का? हां, मी का तिला भेणारी आहो का? तिची चांगली पिटाईच करतो या बारीना, जास्तच करू राहिली ते. अं, अति केली ती ना, अति केली. का हो कांताबाई, का लहान रग्गेल झाली आता तू, आणि तुला माझ्या हंडा फेकून दिला म्हणते हापशीवरचा? हो, मीनच फेकला तुझ्या हंडा. हां, काय करतं करून घे. काय म्हणून राहिली म्हण. अं, तू या हंडा मीनच फेकला तो हापशीवरचा. हापशीच्या मंदातनी तो हंडा ठेवून गेला होता, बायाले पाणी नव्हती भरू देत काही नाही, मंदा मंदात आली की भरला, आला की भरला, थोडीशी बी वाट नव्हती पाहत पाणी भरायची. हां, बाया इथं का खाली पिली बसेल आहेत का अं, नंबर लावून, आणि तू आली की पाणी भरतं, आली की पाणी भरतं, आम्हाला पाणी नाही पाहिजे का?
तो माया हंडा होता, तुला फेकलाच कसा काय मला ते सांग.
जाय फेकला, काय करायचं ते करून घे.
मग तर दादागिरी करू राहिली तू. हां, दादागिरी करू राहिली लगे.
दादागिरी मी करू राहिली का तू करू राहिली हो? हां, कोण करू राहिलं दादागिरी? मी करू राहिली का तू करू राहिली?
दादागिरी मी नाही करू राहिली, तू साऱ्या बायाची लीडर बनून फिरू राहिली. हां, बायाले सांगू राहिली सुभद्राले झोडपू, असं करू तसं करू, माबद्दल भडकून देऊ राहिली पुरं.
तू अति करू राहिली म्हणून ताभारात कांताबाई म्हणून राहिली. हां, तू तू याबद्दल कोणी कोणाला भडकून नाही देऊ राहिलं, आम्हाला दिसू राहिलं तुझ्या डोळ्यानं तू कशी करू राहिली तर.
कशी करू राहिली हो मी? हां, कशी करू राहिली? तू बी लगे मला बोलू राहिली का? हां, मी कशी करू राहिली मला माहीत आहे सरे जण कसे कोण आहे म्हणून. मानादी कोण लागू नका. हां, मी बहुत खतरनाक बाई आहे, रिपोर्टच देऊन देईन तुमच्या नावाचा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन.
दे ना वा रिपोर्ट दे ना, कोणाला धमकी दाखवू राहिली तू पोलीस ठाण्याची? हां, तुझ्याच नावाचा रिपोर्ट देऊन देऊ आम्ही, आम्हाला परेशान करू राहिली म्हणून सराईले. तू काही जास्त रग्गेली करू नको आणि मुजोरी नको करू आमच्यासोबत, चोरचं चोर वन- वरून शिरजोर. मुजोरी नको करू हा, जास्त मुजोरी नको करू, तुला धरून पिटूच आम्ही सराजणी. हां, जास्त मुजोरी नको करू तू.